उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत कसारा गावचे कार्यसम्राट पोलीस पाटील आपल्या स्वागत आहेत. नमस्कार. खरोखर आम्ही ज्या टायमाला कसाऱ्यामध्ये वारंवार कुठल्या पण कार्यासाठी त्यांच्याकडे जात असताना आदर्श एक पोलीस पाटील म्हणून आम्ही त्यांच्याकडे केंद्रित लक्ष करतो. तेच आपल्या सोबत आहेत आज कसाऱ्याचे कार्यसम्राट पोलीस पाटील. काल पुन्हा या ठिकाणी आदर्श पोलीस पाटील यांचा मान सन्मान झाला. मला एक आमच्या उज्ज्वल Maharashtra न्यूज चॅनलकडून आमचे संपादक यांचा फोन आला का तुम्ही तात्काळ जाऊन त्यांच्या संग संभाषण करा आणि त्यांचे प्रतिक्रिया घ्या. गावाच्या सगळ्यांचेच आज हे पोलीस पाटील आहेत. त्या ठिकाणी कुठले पक्ष असतील सर्वांसाठीच ते सातत्याने धावतात. आणि आमच्या मनामध्ये उज्ज्वल महाराष्ट्राची एक कल्पना आली का आम्ही गावातला जो पण अशाच थरावर सगळे कोणी डॉक्टर असले, इंजिनियर असो, सगळेच असो आणि आदर्श म्हणून आम्ही जी बाईट घेताना आम्ही बघतो तिथं आम्ही पण उज्ज्वल महाराष्ट्र कधी पण बघत नाही. हा या पक्षाचा तो पक्षाचा, आमचं काम म्हणजे असते उज्ज्वल महाराष्ट्राचं, आमची टिप्पणी करायचं असते म्हणजे उज्ज्वल महाराष्ट्र, तेच म्हणजे आदर्श पोलीस पाटील म्हणून त्यांचा इथं सत्कार झाला, मान सन्मान झाला. म्हणून आम्ही पुन्हा कर्डक साहेब, आम्ही तुमचं उज्ज्वल महाराष्ट्रातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर तुमची ही वाटचाल कशी कुठपर्यंत कशी, तर 2 मिनिटं उज्ज्वल महाराष्ट्र चॅनलला तुम्ही प्रेझेंट करा.
आज 20 वर्ष झाले पदभार स्वीकारून कसारा गावचे पोलीस पाटील म्हणून. 20 वर्षामध्ये युवकांसाठी पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र, मॅरेथॉन स्पर्धा, बचत गटांसाठी आनंद मेळावा वगैरे यांना बचत गटाच्या स्टॉलला काहीतरी प्रोत्साहन मिळण्यासाठी केलेले कार्य आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कार्य मला या पुरस्कारामधनं जे प्राप्त झालं ते म्हणजे मी कोरोनामध्ये केलेलं कार्य.
अगदी बरोबर.
कोरोनामध्ये मी खरोखरच म्हणजे जेव्हा सर्व गावातल्या गाड्या बंद असायच्या पण माझी गाडी घेऊन मी लोकांच्या मदतीसाठी हायवेला गोरगरिबांना मदत करण्यासाठी मी जात असायचो.
बघा, करोनाचा काळ असा होता, लोक घराच्या बाहेर निघत नव्हते आणि तीच संकल्पना घेऊन जीवन मुठीत घेऊन त्यांची गाडी घेऊन म्हणजे खरोखर यांना म्हणतात कसारगावचे कार्यसम्राट पोलीस पाटील. आणि आम्ही कधी पण एकदम ओरिजिनल आणि त्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून आम्ही खरं उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनेलला एकदम परफेक्ट खरंच दाखवतो.
कोरोना काळामध्ये कमीत कमी 1000 कुटुंबांना शिधा वाटप केलेलं आहे आणि पायी चालणारे जे भये आपले महाराष्ट्र सोडून चालले होते गावी, त्यांना पण मी गाडीमधनं पाणी बॉटल, बिस्किट, आम्ही घाटापर्यंत माझे मित्र वगैरे आम्ही सोबत जायचो, त्यांना द्यायचो. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं कार्य जे मला माझ्या मते वाटलं ना, तर मी ते केलेलं आहे आणि त्याची पोचपावती आज मला या पुरस्काराच्या रूपाने मिळालेली आहे.
मी याच्या अगोदर पण त्यांनी स्वतः सांगितलंय का माझा संबंध, माझे मायबाप म्हणजे हा कसारा गाव.
हो.
आणि कसारा गावामध्ये तुमचा मोखवना असो, राड्याचा पाडवा असो, इतर सगळे विभाग असेल, त्या विभागामध्ये मी आज त्यांच्याबरोबर, मला तर वाटतंय कर्डक साहेब, मी अगदी माझ्या मुलीचं आता जोंधळे कॉलेजला एक ऍडमिशन होतं, मी कर्डक साहेबांना एक फोन केला, साहेब माझ्या मुलीचं ऍडमिशन आहे, तर मला एक म्हणजे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्यांच्या गाडीमध्ये स्टॅम्प असतो आणि कोणाला पण कुठले पण गरजवंत असतात त्यांना कधीच ते नाराज करत नाही. म्हणून तीच पोच पावते म्हणजे कसाऱ्याच्या रूपात मी जो कसाऱ्याचा आपला जो विभाग आहे त्या वतीनेच म्हणजे ते पुरस्काराची पोच पावते. खरोखर एवढा प्रेमळ सोबत पोलीस स्टेशनला पण मी बघितलं, रात्रंदिवस त्यांचे सगळे मित्रमंडळी असतील ते असतील, स्वतः वैयक्तिक ते गाडी घेऊन रुग्णवाहिकेचा मदत करता असताना PSC ला फोन करतात, पोलीस स्टेशनचा असो पोलीस स्टेशनला करतात, इतर पण ते पक्षाचं पण काम करता असताना त्याच पद्धतीने अँगलने पण बघतात.
पक्षाचं म्हणजे सगळे गावातील पक्ष हे माझे मित्राचे संबंध आहेत.
एक मिनिट, खरोखर त्यांनी म्हटलेले का गावातले सगळे पक्ष हे माझे मित्र आहेत आणि गावातले पक्ष मानणारे हे आपले खरोखर पहिले, मी तर म्हणत पहिले, आणि असे आम्हाला पुन्हा तुमच्यासारखेच पोलीस पाटील कसाऱ्यासाठी पाहिजे. आणि त्यांनी म्हटलेले स्वतः का कसाऱ्यातले RPI असो, शिवसेना असो, मनसे असो, BJP असो, इतर पक्ष असो, हे माझे सगळे आणि त्यांचाच आदर्श गावाचा ठेवूनच माझा मान सन्मान जो झालेला आहे, पुन्हा या ठिकाणी पोलीस पाटील पुरस्कार आणि त्या पात्रतेला त्यांनी स्वतः म्हटलेले.
सगळे माझे.
आणि खरोखर खूप असं त्यांनी सुंदर आमच्या बरोबर जो उज्ज्वल महाराष्ट्राला जो संभाषण केला, त्यांची आम्ही मुलाखत घेतली. तर आमच्या संपादक साहेबांचा फोन होता का त्यांचा सत्कार मान सन्मान आम्ही छोटस कर्डक साहेब तुम्हाला एक मान सन्मान देत आहोत, तर तुम्ही स्वीकारावं.
धन्यवाद उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलचे.
उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, कसारा.